आपल्या सर्वांच्या समोर आहे. त्याच्यामध्ये साहेबांनी 5 तारखेला जो मोर्चा आहे तो मोर्चा सबंध मराठी माणसाचा मोर्चा आहे ही घोषणा केली होती. त्यानुसार आज आम्ही शहरातल्या जे लोकप्रतिनिधी आहेत, माननीय संजय भाऊ असो किंवा मी सकाळी आज अतुल सावे साहेबांशी फोनवर बोललो, पालकमंत्री शिरसाट साहेबांशी बोललो, आम्ही सर्व आमदारांना विनंती करतो की मराठी माणूस म्हणून आपण याच्यामध्ये सामील व्हावं. आज संध्याकाळी आम्ही साहित्यिकांना भेटतोय, आता उबाठा गटाच्या पदाधिकाऱ्यांना पण आम्ही भेटत आहोत. तर आमचं म्हणणं एकच आहे, 5 तारखेचा मोर्चा हा मराठी माणसाचा आहे, तिथं प्रत्येकाने आपले झेंडे आपले अजेंडे बाजूला ठेवून सामील व्हावं. याच्यासाठी आज आम्ही संजू भाऊंकडे आलो. त्यांना आम्ही जे काही 5 तारखेचं मोर्चाचं नियोजन आहे, जो सरकारचा GR आहे, ज्याच्या विरोधामध्ये आम्ही रस्त्यावर येत आहोत, तो त्यांच्यासमोर ठेवलेला आहोत आणि आम्ही त्यांना सांगितलं आहे की आपण मोर्चामध्ये यावं.
काही सकारात्मक चर्चा झाली?
हे बघा, आम्ही आमचं म्हणणं मांडण्याचं काम केलेलं आहे. ज्याच्या विरोधामध्ये आम्ही लढतोय त्या गोष्टी आम्ही समोर ठेवल्या. शेवटी हा निर्णय त्यांचा आहे की त्यांना काय करायचं, परंतु पक्षाची जी भूमिका आहे, साहेबांनी आम्हाला पदाधिकाऱ्यांना आदेश दिला की आपण मराठी म्हणून सर्वांना निमंत्रण द्या, त्या पद्धतीने सर्व पदाधिकारी आम्ही पोहोचलो.